काय?
आज एकतर बाबा गाव आम खेडे गाव, रस्तो आमचो तुटला, गाडी आमची येणार.
गावातल्या आवाटातल्या लोकांनी सगळ्या श्रमदानाने केलेला हा.
नमस्कार, जय शिवराय. तर मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत असं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आम्ही गावातली सगळी माणसं मिळांना आमची एस टी तिचं परतताना तिसर नाही दगड टाकूचं काम करतलो. तर नदीवरनं गुंडे हाडूक आहेत आणि ते रस्त्याच्या तिसं कामाक टाकूक आहेत, जेणेकरून एस टी परताक शकता. तर सगळी गावातली तिसर आज कामाक जातली आहेत.
आमका बाई हे शिकवते.
आणि हिची काय द्यायची आई या.
तू फोटो काय काढतो बसले आमचे फक्त फोटो बाय काय झाला त्यांका फक्त फोटो किती काढतो मेले ढाया तुझ्या कडे कडक बघतो समोर.
तर मी आणि तुळसा आजी आता नहीवर जातो गुंडे हाडूक. बोल.
असा खोळ घेऊ काय सांगतो खोळ घ्या.
हो.
आमच्या गावात एकतर बाबा गाव आम खेडे गाव, रस्तो आमचो तुटला, गाडी आमची येणार नाही म्हणून आणि पोळासाठी नाही वाळू वाटतो आणि रस्त्यावर घालतो, गाडी तरी येऊ नये एकदा खरं जावची कलमिस्ता मळ्यात चलो.
गाडी येऊच्यासाठी
तर सगळे गावातले माणूस सर जमलेले असत.
काढ काढ व्हिडिओ काढ पटकन.
तर ह्यो अनको असा आणक्याचो टेम्पो, आणक्याच्या टेम्पोसून आज गुंडे हाडटलो आमी सा. आणि ह्यो राम भैया आणि हे काका असत.
मला हाडून ना किती
काय पाठवलं
आमका गमतला समजला. नागपंचमी टाकलं तर
माझं टाकतो पहिलो.
सगळ्याचो घे जमात तरी कोणी येऊन नाही.
कोण इले नाही कोण दिसाने सगळे जण असे ग्रुपवर जातलो बघ. नको.
असा रे ती फक्त दहा गम्याला येऊन येते.
तर फौजदारवाडी आणि लिंगवतवाडी यांच्या सहकार्यामुळे आम्ही ना आमच्या गावातलो रस्तो करतो, वाडीतलो. एस टी परता जरा प्रॉब्लेम होय त्याच्यामुळे. तर खरा सगळ्या माणसांनी ना चांगल्या प्रकारे सहकार्य केलेला. आता आम्ही चायक जातो.
रे मग.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, खातो कोण बोलतो बोलता का म्हणे.
या सगळ्यांच्या सहकार्यान एकजुटीन ह्या काम शक्य झाला, नाही तर अशक्य होता, कारण की खूप दिवस झालेले पावसाचा पाणी सगळा तिसर जमान चिखल झाला आणि रस्त्याची वाट लागलेली. पण सगळ्यांनी चांगल्या प्रकारे आपल्या घरातला काम कसं सहकार्य करून मदत केलेली असा. डायरेक्ट
फौजदारवाडी रस्ता हा टाक टाकलं.
तसंच दाखव, सगळे विचारतले मग.
बाई अडे बघ तरी. हम्म. अडे बघ. रेती हाडून हाडून सकेरून हेतलो दमाक झाला. आता मी तुमका ना पुलाकडे ना झिलगे गुंडे भरतात त्या दाखयतय.
तुला त्यांचं कट झाले. बालवाड त्यांची नाव आली बालवाड माका सांगा तशी नाव आली बालवाड तुमच्या दोन नाही गो, तू दोन आवती घेते येतली
माझं नाही येणार, माका एकवीस आता लागली होय.
तुझ्या करू नाही होतं येऊन द्या कोणत्या माणसीन त्या एका सांगू द्या पोरा
नाही
हो, माका सांगू.
नाही या जिल्हा आम्ही सर रस्तो करू होतो इष्टीली तितक्यात.
येऊन द्या ह्या कर माणसीन.
आमच्या घराकडे रस्तो करतो, गाडी पडताक वाट नाही पोरग्यांका, तो आता रस्तो चालू असा.
रेती हाडून हाडून दमाक झाला. आता अजून जेवणाचा टाइम झाला, अजून काय रस्त्याचं काम पुरा जाऊक नाही, चालूच असा. रस्त्याचं काम असं करून झालेला हा.
हा त्या गावात आवाटातल्या लोकांनी सगळ्या श्रमदानाने केलेला हा. आणि जे पहिल्यांदा इथं चिखल होत होतो तो आता लो लोकांका जरा आता बरा दिसेना म्हणून आता श्रमदानाने सगळं हे काम केलेला
तर व्यवस्थित सगळ्या म्हणजे खडी बिडी घालून खालती गुंडे सकर बिकर टाकून ह्या काम पूर्ण झालेला हा.
झाला. तो तो आकाश काय म्हणता हे तुका नवसो बोलायचा.
काय म्हणता हे
ग्रामपंचायत सदस्य हो.
ए ग्रामपंचायत कोण आहे?
चुकले घेऊन ना.
कोणतरी ते झुपले गाऊन नाचतात.
कोणत्या ग्रामपंचायत कोण आहे? ग्रामपंचायत पहिलाडी आहे ते. कोण आहे का?
काय बघता दमाक झाला मेले.
तर इतक्या जोरात किती आलं काय?
एक वाजले आता, दहा वाजता गेलो.
हो तर ती आम्ही उंच मी आता बघूक गेले तर मी होता माझी नाथा ती उंच माणूस येऊन नाही त्यांच्याकडे पाचशे पाचशे रुपये घेऊन काय उंच कोणाची हे
हम्म. जेवून येले भट्टाचा नामलो मगासपासून वाट बघी होतो, तर ते का आता जेवू दितोय. थांब थांब, चल ये, हडे घालते ये. ह्यो बघा, ह्यो त्याचो जागो हा. चल खा.
आमच्या घरवाली.
होय, तसेच आहे आम्ही पण आता दोघंही.
तुम्ही आता मळ्यातच राहताय ना?
काल एक, होय, काल इंजेक्शन देऊन आलो एक.
हां
चल चला चला तू चला हो, बरं आहात ना?
ठीक आहे, चला मग. आता पंख इलेलो आम्ही वाडीवर ना दळाप ठेवून येतो आबांचा. आणि आत्ताच तुम्ही बघितलं असतं तर ते माझे शिक्षक असतात. मी पाचवी ते दहावीपर्यंत कलंबिशच्या शाळेत होतं, तर ते पीईचे विषयाचे पावरा सर असतात आमचे. कामानिमित्त येलेले आमच्याकडे. तर तुझा दळाप हा काय?
हा हो घ्या.
तुझा दळाप आता पुढे. तर आता आम्ही चाललो दळाप घेऊन वाडीवर कृष्णा काकांकडे. ड्रायव्हर आधी आमचं ऍक्टिंग हा. आताच आम्ही राणेवाडीत पोचलो आणि ती बघा ती गिरणा पंकू पुढे दुसरी मोठली घेऊन चालता. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतक्याच. तर बघितलास ना, गाववाल्यांच्या साथीमुळे मदतीमुळे त्या काम सोप्या पडला. तर असेच कोकणातले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी बाय बाय. वेळ झाली आता व्हिडिओ एंड करण्याची. उद्या भेटा एका नवीन दिवसाच्या सुरुवाती एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.